नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच प्रतीक सलोन व स्पाचे उद्घाटन करण्यात आले.
सुपारी त्या साईडला ठेवा. द्या इकडे माझ्याकडे सुपारी. एका द्रोणामध्ये ठेवून देतो तुम्हाला.
जीजे.
तिथं द्रोण आहे का बघा. नाही, तिथं द्रोण असेल द्या बरं तेवढं खुर्चीवर. तिथं द्रोण आहे बघा, दिसतं का खुर्चीवर?
द्रोण नाही.
ते तिथे.
हां, ते नाही, इथं द्रोण इथंच.
खाली उधर द्रोण एक दे. वाटी, गोल गोल वाटी घे.
द्रोण द्रोण तिथं त्या रिसेप्शनच्या तिथे आहे ना.
ठीक आहे, हां, तोपर्यंत ठेवून लक्षात राहील. हां, चला.
रिसेप्शन केव्हा आहे?
कर्मांते आशीर्वाद. हां,
हम्म.
जा.
हा दे ना.
थोडं खाली एकदा. कर्मांते आशीर्वाद. ना. हरी ओम. आता ते लाल लाल कपडा आहे तुमच्या हातामध्ये घेऊन टाका. गुरुजी आशीर्वाद देतील, तो आशीर्वाद घेतल्याच्या नंतर आपल्या बायकोच्या ओटीमध्ये टाकून द्यायचा. हरि ओम. पुनस्वार्तियारुद्रापसवः समिन्धतां पुनर्ब्रह्माणो वसुनीधर्म्यैः घृतेन तवन्तन्वं प्रभयस्वत्याः सन्तुजमानसियकामाः शतमानं भवति शतायुर्वै पुरुषार्थेन्द्रिय आयुर्वेन्द्रियं दीर्घमात्मन् धत्ते.
इकडे बघा ते बाप्पा.
स्वस्ति मन्त्रार्थानस्तु कृतकामना सिद्धिरस्तु कृतकर्म सफलमस्तु बहुआयुष्य फलप्राप्तिरस्तु इच्छितकामना सिद्धिरस्तु. महालक्ष्मी देवता अखंडित कृपाशीर्वाद प्राप्तिरस्तु. महालक्ष्मी माता की जय.
की जय.
त्यांच्या ओटीत सगळं देऊन टाका. नवग्रह भगवान की जय.
की जय.
तुळजा भवानी माता की जय.
की जय. महालक्ष्मी माता की जय.
की जय. अंबेचा उदयोस्तु बोल भवानी की जय. बस, जमलं का? ओके.
मध्ये लाईट चालू करून घेते. शेखर भाई, लाईट चालू कर बरं.
नमो हरिः सुखकर्ता दुःखहर्ता हर्ता विघ्नाति सुलभे परमे गये मनोभावे वापि सर्वांगे सुंदर राधे कंठे गळती माळ गळा शोभे जय देव जय जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे
कामना पूर्ती.
जय देव जय देव रत्न घटिता भरा गौरी कुमरा चंदनाची ओटी
तर मी गेल्या 3 वर्षापासून सलून आहे आपलं. आता एक त्याच्यानंतर
काय काय सुविधा आहे तुमच्याकडे?
काय काय सेवा तुमची?
आपल्याकडे काही नाही, चांगल्या प्रकारचे हेअरकट, लेडीज हेअरकट वगैरे सर्व सुविधा अवेलेबल आहे. मेल फिमेल दोन्ही एकत्र सलून आहे आपलं. त्याच्यानंतर
स्पामध्ये काय मसाज,
हां, स्पा, बॉडी स्पा वगैरे हे सर्व सुविधा अवेलेबल आहे. प्लस स्टीम बाथ, मेनिक्युअर पेडिक्युअरचा चांगला सेटअप आहे. प्लस चांगला ॲम्बियन्स आहे. त्याच्यानंतर
AC salon का करा वाटलं तुम्हाला?
क्लायंटला जेवढं आपल्या चांगले सर्व्हिस देता येईल तेवढं, प्लस जेवढं रिलॅक्सेशन वाटेल क्लायंटला, तेच म्हणजे जेवढं क्लायंट जेवढे चांगले खुश होऊन जातील तेवढं चांगलं त्यासाठी.
आता भरपूर नवीन प्रोफेशनमध्ये कटिंग आले नाही, नेमकं कोणत्या कटिंगची स्टाईल आपल्याकडे?
क्लायंटची तर आपल्याकडे सर्व एक्सपर्ट स्टाफ आहेत.
तर एक दोन चार नावं सांगा ना.
त्याच्यानंतर कटिंग काही नाही, आता 2-4 नाव म्हणजे मुलेट कट झाली प्रॉपर.
हम्म,
जसं क्लायंटला हेअरकट पाहिजे त्या हिशोबाने क्लायंट जसं सॅटिस्फाय होईल त्या हिशोबाने आम्ही त्यांना प्रॉपर सगळं सजेशन देऊन प्रॉपर सजेस्ट करून त्यांना प्रॉपर हेअरकट देतो.
हम्म. त्या पद्धतीने. हम्म,
त्याच्यानंतर त्याच्यामुळे क्लायंट प्रॉपर चांगले खुश होतात, सॅटिस्फाय होतात. आणि
आता हे पहिलं तुमचं शॉप आहे, याच्यानंतर भावी काळामध्ये नवीन शाखा ओपन करण्याचा काही विचार आहे का?
शाखा वगैरे नवीन काढणार का काय?
हा तो आता पुढचा प्रश्न राहिला.
हाच व्यवसाय काय निवडा तुम्ही, काही आवड वगैरे तशी?
हा व्यवसाय म्हणजे हा माझा एक तर खानदानी व्यवसाय आहे.
अच्छा
हम्म. आणि त्याला एक प्रोफेशनल रूप दिलं.
हां, प्लस 12, हा एक प्रोफेशनल लुक म्हणून एक त्याला प्रोफेशनलिझमपासून कसं टच राहायचं त्या हिशोबाने मी हे प्रॉपर सुरुवात.
अच्छा. आधी काय अनुभव वगैरे कसं?
अनुभव काही नाही, म्हणजे प्रॉपर हे सलून रिलेटेड थोडं शॉप्समध्ये वगैरे काम वगैरे केलं.
किती कारागिरी ते कामाला आहे?
इथं सध्या आम्ही 5 जण आहे.
5 जण आहे.
हां,
या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना काहीच नाही, प्रॉपर इथं चांगला सर्व्हिस चांगली प्रोव्हाइड होते. त्याच्यानंतर प्रॉपर ॲम्बियन्स चांगला आहे, सर्व्हिस चांगली आहे. त्याच्यानंतर क्लायंट इथं आल्यावर सॅटिस्फाय होऊन जाणार एवढी गॅरंटी आमची.
चालेल, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि
नमस्कार, मी रावसाहेब निवृत्ती भोसले, मुक्काम पोस्ट कारेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. हे जे सलून जे प्रतीक बोर्डे, प्रज्वल बोर्डे हे माझे नातू आहेत, मुलीचे मुलं आहेत आणि यांना माझा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि पूर्णपणे आशीर्वाद आहे आणि यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही आणि येणार नाही, ही माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि यांचा स्टॉप त्यांना पूर्णपणे आम्ही दोघा नवरा बायकोचा आजा आजीचा दोघांचाही त्यांना आशीर्वाद आहे, पूर्णपणे आशीर्वाद आहे. याच्यापूर्वी पण होता आणि इथून पुढं पण राहणार आहे, ही 100% खात्री देऊन सांगतो. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत 100% खात्री. <laughs>